मोहोळ तालुक्यातील मोजे शेटफळ येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो रामभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा दैदिप्यमान सोहळा शेटफळ नगरीमध्ये संपन्न झाला. श्री सिद्धेश्वराच्या पावन नगरीमध्ये मोहोळ तालुक्याचे व सोलापूर जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम समितीचे सभापती विजयराज डोंगरे यांच्या शुभहस्ते श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर महाआरतीला सुरुवात झाली. या महाआरतीचे महत्त्व म्हणजे मुस्लिम समाजातील नागरिकांनीही यात सहभाग नोंदवला होता. जावेद तांबोळी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. शेटफळ नगरीमध्ये सर्व धर्म समभाव याचे प्रतीक दिसून आले. यावेळी बालगोपालांनी जय श्रीरामांच्या घोषणा मोठ्या प्रमाणात दिल्या. यावेळी हजारो रामभक्त शेटफळमधील सांप्रदायिक मंडळींनी काढलेल्या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी जय श्रीराम, जय श्रीराम अशा प्रकारच्या घोषणांनी सिद्धेश्वर परिसर दुमदुमला होता. हा दैदिप्यमान सोहळा याची देही याची डोळा प्रत्येक शेटफळकरांनी अनुभवला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार असल्यामुळे या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गावातील प्रत्येक मंदिर हे रामभक्तांकडून स्वच्छ करण्यात आले होते. मंदिराचा परिसर, गावाचे प्रवेशद्वार हाही परिसर स्वच्छ व सुशोभित करण्यात आला होता. यावेळी शेटफळ गावच्या प्रथम नागरिक लक्ष्मी वागज, उपसरपंच दत्तात्रय वागज, सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ डोंगरे, सौदागर भांगे, अमोल डोंगरे, समता परिषदेचे कुंडलिक माळीसर, विष्णू व्यवहारे, सिद्धेश्वर बर्डे, राजेश वागज, राहुल वाघमोडे आतार, ज्ञानेश्वर भांगे, गणेश पांढरे, नितीन मोरे, स्वप्नील करंडे, धनाजी भांगे, नवनाथ वागज, ग्रामपंचायत सदस्य व शेटफळवासीय कुबेर बाबा वागज, विश्वनाथ गुंड, दशरथ भांगे असे ग्रामस्थ यामध्ये सहभागी झाले होते.